आता पुढे एक अतिशय मोठी बातमी. खरं तर भाजपच्या नेत्यांकडे बनावट दिव्यांग प्रमाणपत्र आहेत आणि वेळ पडल्यास त्यांची नावं जाहीर करणार असा इशारा माजी आमदार अनिल गोटे यांनी दिलाय. जो व्यक्ती बुलेट चालवतो त्याच्याकडे दिव्यांग प्रमाणपत्र कसं, असा सवाल गोटेंनी उपस्थित केलेला आहे. सरकारमधील लोकच जर बनावट प्रमाणपत्रांचा लाभ घेतात त्यामुळे कुंपणच शेत खात असल्याची भावना तयार होते असंही अनिल गोटे यांनी म्हटलंय.
सरकारचं पूर्णपणे अभ आहे याच्यात माझ्या मनाबद्दल काहीही शंका नाही. जो बुलेट चालवतो, बुलेटसारखी मोटरसायकल, त्याला अपंगाचा दाखला, कारण का तो नेता आहे आणि भाजपचा नेता आहे. भाजपचा एक नेता असा आहे की जर आंधळ्याचं सर्टिफिकेट आहे. कुंपणाने जर शेत खाल्लं तर कसं होईल? चौकीदारच चोर आहे.